ब्लॉक्स किंवा पिलोचा वापर करा. याने तुमच्या वेट लॉससोबत स्ट्रेचिंग पण गरज आहे शरीराची. यामध्ये मिक्स एक्झरसाईज दिलेल्या आहेत. स्ट्रेचिंग प्लस कॅलरीज बर्न दोन्हीही प्रकारचे आपण एक्झरसाईज दाखवलेले. यामध्ये तुम्हाला ब्लॉक्स असेल घरी ब्लॉक्स घ्या किंवा पिलो असेल तर पिलो घेऊ शकता तुम्ही. यामध्ये 20 काउंटिंग घ्यायचं आहे राईट अँड लेफ्ट. त्यानंतर तुम्हाला होल्डिंग पण घ्यायचं आहे. यामध्ये 20 काउंटिंग बरोबर झाल्यानंतर होल्डिंग घ्या. राईटची एकदा होल्डिंग आणि लेफ्टची एकदा होल्डिंग तुम्ही कंपल्सरी घेतलं पाहिजे. येस, होल्डिंगने तुमची स्ट्रेंथ वाढते, शरीरामध्ये प्रॉपर स्ट्रेचिंग होते, बॉडीमध्ये लवचिकता वाढते शरीरामध्ये आपल्या. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. आता यानंतर तुम्हाला दोन्ही हातामध्ये ब्लॉक्स तसाच असू द्या, गोल फिरवून घ्या अपर बॉडीला, जेणेकरून कमरेची लवचिकता वाढली पाहिजे. 10 काउंटिंग घ्या. 2 3 4 5 6 7 8. Opposite same. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर दोन्ही हात ब्लॉक्सला पकडा, दोन्ही हात पाठीमागे घ्या, फ्रंटला समोर झुका, जेणेकरून तुमच्या हाताची लवचिकता वाढते. या एक्झरसाइजने प्रॉपर करायचा. यामध्ये पण काउंटिंग 20 15 10 तुम्ही घेऊ शकता. काउंटिंग तुमच्या मनावरती डिपेंड आहे. यानंतर होल्डिंग, जेणेकरून हात मागे जात नाही जास्त, त्यासाठी जाण्यासाठी हाताची लवचिकता वाढवली पाहिजे आपण. येस, होल्डिंग घ्या. 1 2 3 4 5. रिलॅक्स रिलॅक्स. आता तसेच हात समोर घ्या फ्रंटला, बेंड, पाठीचा कणा सरळ स्ट्रेट ठेवा, दंड कानाला चिकटलेले असू दे, प्रॉपर घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग, होल्डिंग घेऊ शकता तुम्ही. 1 2 3 4 5. रिलॅक्स. बॅकची होल्डिंग. 1 2 रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर लगेच तुम्हाला ब्रेक दिल्यानंतर पायाखालून ब्लॉक्स काढायचा आहे. अल्टरनेट चेंज काढू शकता किंवा तुम्ही एक एक पायाचे 10 10 20 काउंटिंग घेऊ शकता. आता इथून मी जे दाखवते ते कॅलरीज बर्न करण्याचे एक्झरसाईज आहेत. इतके वेळ आपण जे दाखवलं ते स्ट्रेचिंगचे होते. आता इथून जे दाखवत आहे ते कॅलरीज बर्न म्हणजेच वेट लॉस. दोन्हीही एक्झरसाईजची सोबत गरज आहे, weight loss plus stretching. Yes, counting 20 30 तुमच्या मनावरती डिपेंड आहे, तुम्ही घेऊ शकता. रिलॅक्स, ब्रिदिंग घ्या. यानंतर सिटअप्स. आता थाईचे इंचेस कमी करण्यासाठी आणि टचिंग, लोअर बेली फॅट कमी करण्यासाठी. यामध्ये पण काउंटिंग 20 30 झाली पाहिजे. सिटअप्स काउंटिंग घेते फक्त मी. 2 3 4 5 6. हां, यामध्ये ज्यांना नीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी डायरेक्ट सिटअप्स न घेता ब्लॉक्स टचिंग घ्यायचं आहे. येस, हां, ज्याला नीचा प्रॉब्लेम जास्त आहे त्यांनी टचिंग घ्या, ब्लॉक्स टचिंग. आणि ज्याला नॉर्मल स्टुडंट आहात तुम्ही वन सिटअप्स कंपल्सरी घ्या. येस, जेणेकरून तुमचे थाईज कमी झाले पाहिजे. असे काउंटिंग 20 30 झाले पाहिजे. रिलॅक्स. मध्ये मध्ये ब्रिदिंगसाठी वेळ ठेवा. 10 10 सेकंडचा ब्रेक घ्या कंपल्सरी. आता होल्डिंग, थाईजवरती focus. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता क्रॉस टचिंग लगेच लोअर बेलीसाठी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Bye bye.